जागेवर सध्या बोटॅनिकल गार्डन आहे. बोटॅनिकल गार्डन फलक शासकीय कार्यालयाचा आहे. त्या गार्डनचं नाव सातबारावर आहे आणि त्यामुळे पार्थ पवारांनी महार वतनाची जमीन खरेदी केली नसून शासकीय कागदपत्रात फेरफार करून या जमिनीचा व्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी ही नवीन माहिती समोर आलेली आहे.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. खरं म्हणजे या जागेवरती सरकारी कार्यालयाचा बोर्ड आहे, प्रादेशिक वनस्पती उद्यान एवं वृक्षालय, आणि असं असून सुद्धा त्यांना ते असं म्हणतायत की या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की ते ह्या कार्यालयात म्हणजे हे जे काही आहे जागा तीचा गेट नाही उघडू शकत, कोणीतरी त्यांना अज्ञाताने दिल्या सूचना. महत्त्वाचा मुद्दा काय आहे, कालपासून यांच्याकडे एक डॉक्युमेंट आहे. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव संकेत विकास गायकवाड.
काय करता संकेत राव
या सनद आम्हाला जमीन कशी मिळाली याची ही सनद आहे.
वाचून दाखवा बरं, सनदेत काय लिहिलंय तुम्ही?
सनदमध्ये लिहिलेले, हा त्याला हायलाईट केलेले
येलो मार्क केलाय त्याला. हां हां
समस्त महार सर्वे नंबर 88 हे आपण पाहू शकता. याच्यामध्ये 1 ते 26 हिस्सेदार आहेत. 1 ते 26 हिस्सेदार होते. 1 ते 26 हिस्सेदारचे आज रोजी आमच्या पूर्वजांकडून अतिशय फसवणूकद्वारे हे पावर
थांबा. महाराष्ट्राला हा पहिला पुरावा की श्री अजित पवार यांच्या चिरंजीवानं म्हणजे पार्थ पवारांनी जी जमीन घेतली, कथितरित्या जे त्यांच्यावरती आरोप आहेत त्याचा हा पहिला पुरावा की ती महारवतनाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की ती महारवतनाची जमीन आहे की नाही, कारण महारवतनाची जमीन एक तर तुम्हाला विकता येत नाही, विकली तर त्याचा जो नजराणा आहे तो सरकारला भरावा लागतो योग्य प्रमाणामध्ये. आणि पुढचा काय दस्त आहे?
7/12, हा 7/12 1930 ते 1955 पर्यंत आमच्या लोकांची नावे 7/12 होती.
हां, बघू, वाचून दाखवा 7/12.
7/12 बघा, हा ठिकाणी सर्वे नंबर 88, हिस्सा नंबर 1, कब्जेदार दगडू गायना मार, 7/12 2, अशा प्रकारे 26 7/12 होते. 26 जे 7/12 होते 55 सालीपर्यंत आमचे 7/12ला नाव होते 1962. त्यानंतरनं सरकारने ही जमीन सरकार जमा करून घेतली 62 पर्यंत.
नाही नाही, 1900 कितीपर्यंत? मग 62च्या नंतर काय झालं पुढं
वतन खालसा करण्यात आलं. वतन खालसा करून बेकायदेशीररित्या सरकारने ही जमीन लाटण्याचा प्रयत्न केला आणि लाटली.
आणि कशाला दिली? आता इथे
गार्डनला जमीन दिलेली आहे, भाडे तत्वावर दिलेली होती.
बॉटनिकल गार्डनसाठी.
1957 रोजी त्यांना देण्यात आलेली जमीन, पण 62 पर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट राबवलेला नव्हता. 62 नंतर त्यांनी प्रोजेक्ट राबवला, तो पण फक्त 2 ते 3 एकरावर प्रोजेक्ट राबवला आणि जमीन ताब्यात त्यांनी घेताना ताबा पूर्ण नाही, फक्त हा हो सगळे सातबारा धारक हे सगळे आमचे एका बंधू आहे आमचे.
तुम्ही सगळे सातबारा धारक आहेत का? सगळे. पण तुम्ही सगळ्या लोकांनी मिळून पॉवर ऑफ अटर्नी का दिली आणि कुणाला दिली?
पॉवर ऑफ अटर्नी आम्ही शीतल किशनचंद तेजवानी यांना दिली होती.
कोण गृहस्थ आहे ते?
ते
पॉवर ऑफ अटर्नी का दिली आणि कुणाला दिली?
पॉवर ऑफ अटर्नी आम्ही शीतल किशनचंद तेजवानी यांना दिली होती.
कोण गृहस्थ आहे ते?
ते एक बिल्डर आहेत की त्यांना आम्ही पॉवर ऑफ अटर्नी का दिली की आमचे पूर्वज किंवा आमचे लोक अशिक्षित होते, अडाणी होते, त्यांना असं सांगण्यात आलं की ही जमीन आम्ही तुम्हाला सोडवून देऊ असं सांगण्यात आलं, परंतु सोडवून देऊ आणि विक्री करू हा अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा हा 2006 साली आम्ही त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती.
हां. ही पॉवर ऑफ अटर्नी कधी दिली तुम्ही? म्हणजे जवळपास 19 वर्षापूर्वी पॉवर ऑफ अटर्नी दिली.
हा 19-20 वर्ष झालेले नाही, काही नाही केलेलं त्यांनी.
मग या 19 वर्षात त्यांनी जमीन नाही खाली केली,
19 वर्षामध्ये त्यांचा आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही.
पण तुम्ही 19 वर्षात त्यांच्याकडनं पैसे घेतले असतील ना?
नाही, फक्त त्यांनी आम्हाला 5 ते 10 हजार रुपये दिले त्यांनी त्यावेळेस.
कोणी पैसे घेतले नाहीत का? दिलेत ना?
हो,
ओके. मग ही एक गोष्ट स्पष्ट होणं गरजेचं होतं.
त्यातील आमचे जे चुलते आहेत ते परेश नानासाहेब गायकवाड, ते बाउन्स झालेलं आहे चेक.
बर, बाकीच्यांना 10-10 हजार रुपये मिळाले.
हा एक चेक त्यांच्यातलं बाउन्स झालं, 5-10 हजार 15 हजार असे पैसे मिळालेले आहेत.
मिळाले, ओके. आणि मग ही पुन्हा अजित पवारांच्या चिरंजीवाकडे कशी गेली?
हा त्यांना दिली आणि डायरेक्ट खरेदी खत केलं.
आणि आता सातबाऱ्याला नोंद काय? आत्ताचा ताजा सातबारा काय सांगतो?
आत्ताचा जो सातबारा आहे प्रॉपर्टी कार्ड झालेलं आहे आता त्याचं.
हां, प्रॉपर्टी कार्डमध्ये काय नोंदी आहे?
हां प्रॉपर्टी कार्ड नाही नाही त्याच्यामध्ये तेजवानीचं नाव नाही,
तेजवानीचं नाव आहे का त्याच्यामध्ये? कुणाचं नाव आहे मग त्याच्यावरती? नाव असायला पाहिजे एकतर बॉटनिकल गार्डनचं ना आहे.
बॉटॅनिकल गार्डनचं नाव आहे त्याच्यावर पद्धतीने झालेलं आहे.
नाही, थांबा ना, ते तर नंतर झाला, पण आधी हा बॉटनिकलचाच सातबाऱ्यावरती नोंद आहे का?
हा बॉटॅनिकलचं नाव आहे सातबारावर.
म्हणजे तुमच्याकडे ते
येस हो,
विकलंय हे बरोबर आहे का? बॉटनिकल गार्डनला विकलं हे बरोबर आहे का? बरोबर ना?
बॉटॅनिकल गार्डनला विकलेलं नाही. येस हो,
विकलंय हे बरोबर आहे का? बॉटनिकल गार्डनला विकलं हे बरोबर आहे का? बरोबर ना?
बॉटॅनिकल गार्डनला विकलेलं नाही. हो
आता जमीन विकली आहे ती बॉटनिकल गार्डन.
येस
आता तुम्ही माझ्या बरोबर थोडंसं या. खरं गणित हे नाही आहे त्यांनी जे सांगितलं.
हो
आता जमीन विकली आहे ती बॉटनिकल गार्डन.
येस.
आता तुम्ही माझ्या बरोबर थोडंसं या. खरं गणित हे नाही आहे त्यांनी जे सांगितलं, खरं गणित हे आहे. इकडे बघताय तुम्ही, ह्या हाय रायझिंग ज्या बिल्डिंग्ज आहेत ना, त्या हाय रायझिंग बिल्डिंगचं हे खरं गणित आहे. कारण ही जी 1800 कोटी रुपयाची किंमत आहे असं जमिनीची आपण म्हणतोय, तर ते याच्यामुळं म्हणतोय. बघा, हा Mundhwa, Koregaon park, Hadapsar industrial area.
इथली प्राईम लोकेशनची आता तुम्हाला दिसत असेल प्रादेशिक वनस्पती उद्यान यमवृक्षालय. इथली प्राईम लोकेशनची आता तुम्हाला दिसत असेल प्रादेशिक वनस्पती उद्यान यमवृक्षालय, एक्सपेरिमेंटल बायो, हां बघतो ना, हा बॉटनिकल गार्डन. आता हे इकडे बघा, हा म्हणून हे बघा, चेक दाखवतो मी. आता हे नवीन जे तुम्हाला दिसतात, नवीन जे वेगळे प्रोजेक्ट सुरू झालेले आहेत त्याची होर्डिंग्ज लागलेली आहेत. आता गायकवाड मला सांगा, हे जे नवीन प्रोजेक्ट आहे तिथं पर स्क्वेअर फीट काय रेट आहे?
आत्ता तिथं 8,000 रुपये ते 10,000 रुपये रेट आहे पर स्क्वेअर फीट.
8,000 रुपये, बरोबर?
8 ते 10,000 रुपये.
बरोबर ना?
येस,
ती का 8 ते 10,000 रुपये.
10,000 रुपये, 10,000 रुपये.
एका एकरमध्ये किती स्क्वेअर फीट मिळतो माहिती आहे का तुम्हाला? हा, 40,000 स्क्वेअर फीट असतं. त्या 40,000 स्क्वेअर फीटमध्ये मधले जे व्यवस्था असतात त्या वगळूनचा भाग तुम्हाला वापरता येतो. 44 गुंठे साधारणपणे जमीन असते. तो मल्टिपल करा, 44 गुणिले 43 एक.
एक स्क्वेअर फूटची जमिनीचा 10,000 रुपये, 700 रुपये जरी कमीत कमी भाव धरला तरी 10,700 ते 10,000.
किंमत किती होते मग तुमच्या मताप्रमाणे?
आमच्या मताप्रमाणे 1,12,77,800 रुपये 40 गुंठ्याची किंमत होती, तर एक एकराची किंमत 45,11,12,000 रुपये.
म्हणजे 45 कोटी मल्टिपल बाय 43 एकर, बरोबर ना?
हा, तर त्याची किंमत झाली 1800 कोटी.
एक 1800 कोटी रुपयाचं गणिती पण ह्या लोकांनी समजावून सांगितलं. तुम्हाला काय चेक दाखवायचं होतं मला?
हे बघा, हे पाच आमच्या वडिलांना तेजवानीचा चेक बाउन्स झालेला आहे.
ताजवानी काय तेजवानीचा बाउन्स झालाय.
हो, आमची अशी फसवणूक केलेली 2006ला.
हो, 2006.
कुलमिट्टार म्हणजे आमची नावं लावणार यासाठी त्यांनी चेक दिला होता, पण प्रत्यक्ष नावं न लावता आमची अशी फसवणूक झालेली.
तर हे सगळं असं प्रकरण आहे. अजित पवार यांच्या वतीनं सुनील तटकरे यांनी काही भाष्य केलेलं आहे, ते त्यांची बाजू मांडणार. कंपनीचं काय आमेडिया
मीडिया
अमेडिया कंपनी, दिग्विजय पाटील त्यांचे ते पार्टनर आहेत.
आणि तो दुसरे पाटील कोण आहे?
नातलग आहे त्यांचे, नातेवाईक आहे सगळे.
त्यांचे नातलग आहेत. आणखी कोण कोण पार्टनर आहे त्यामध्ये?
नाही, दोघं पार्टनर आहेत त्यांचे.
दोनच पार्टनर. आणि त्याचं कॅपिटल किती आहे कंपनीचं?
कंपनीचं कॅपिटल आहे 1 लाख रुपये आणि त्यांनी दाखवताना व्यवहार दाखवला 300 कोटी. 300 कोटी म्हणजे पूर्ण स्कॅम आहे, हा पूर्ण स्कॅम आहे.
स्कॅम.
पूर्ण म्हणजे 40 500 रुपये
आणि स्टॅम्प ड्युटी किती भरली
500 रुपये स्टॅम्प
फक्त.
आहे का ते स्टॅम्प ड्युटी भरल्याचा काही?
ड्युटी भरली.
नाही ना, हे बघा याच्यात
स्टॅम्प ड्युटी भरलेला आहे ना,
असा तर व्यवहार महाराष्ट्रात फक्त नातलगामध्ये होऊ शकतो. स्टॅम्प ड्युटी केव्हा वे ऑफ केली जाते?
पण ही महारवतनाची जागा आहे, ह्याला त्यांचे काही
जर
स्टॅम्प ड्युटी काय 500.
बघा, महाराज सयाजीराजे गायकवाड चौक, पुणे.
राईट.